जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त संगमनेर शहरातून आज भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत आमदार अमोल खताळ यांनी सहभागी होऊन आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा दिल्या. आदिवासी समाजाच्या हक्कांसाठी, शिक्षण, रोजगाराच्या संधींसाठी आणि सर्वांगीण विकासासाठी सातत्याने कार्य करण्याचा निर्धार यावेळी आमदार खताळ यांनी व्यक्त केला. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसैन पटेल.
ठिकाणी उत्स्फूर्तपणे जोरदार टाळ्या वाजवायच्या. यांचे गोरगरिबांचे लाडके आमदार सन्माननीय अमोल भाऊ खताळ पाटील यांच्या उपस्थितीत.
हम तुम्हारे साथ हैं.
जय आदिवासी.
सर्वप्रथम तर आज आपण सर्वजण जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यासाठी एकत्र आलोय. हा दिवस एक सण म्हणून न बघता एक आपली आदिवासी बांधवांची ओळख आहे, एक इतिहास आहे, त्या दृष्टीने आपण याच्याकडे बघितलं पाहिजे. मला आनंद होतोय, अतिशय चांगल्या पद्धतीने आपले पोपटराव असेल, त्याचे सगळे सहकारी असेल, त्यांनी आदरणीय आपल्या सर्वांचे नेते एकनाथराव शिंदे साहेब हे फक्त आणि फक्त आपल्या आदिवासी बांधवांसाठी आज अकोला तालुका येथे येत आहे. आज रक्षा पौर्णिमेचा सुद्धा, राखी पौर्णिमेचा दिवस आहे, पण तरी सुद्धा आज लाडक्या करोडो लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं ते असे आपले आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब. आज साहेबांनी ज्यावेळेस अकोला तालुक्यातील पोपटराव, मारुतीराव मेंगाळ, पोपटराव हे सगळे शिवसेना पक्षामध्ये आले, त्यावेळेसच त्यांनी मागणी केली, साहेब तुम्ही 9 तारखेला फक्त आमच्याकडे या. संगमनेरला दौरा ठरला होता, परंतु मी बी सांगितलं, साहेब पहिलं माझ्या आदिवासी बांधवांसाठी तुम्ही अकोलामध्ये या, संगमनेरमध्ये तर आपण पुन्हा सभा घेऊ, पुन्हा तुमची मिरवणूक करू. अतिशय चांगल्या पद्धतीने भारताच्या विविध राज्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आदिवासी बांधव आपले स्वतःचा गरजा पूर्ण करण्यासाठी अतिशय मेहनती समाज म्हणून आपण या आदिवासी बांधवांकडे बघत असतो. यापूर्वी आदिवासी बांधव हा फक्त नोकर पुरता बघितला जात होता, त्याला राबवलं जात होतं. आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असेल, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असेल, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असेल, आदरणीय अजितदादा असेल व या जिल्ह्यामध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो, प्रत्येक समाजाला, प्रत्येक घटकाला बरोबर घेऊन जाण्याचं काम करतो, ते आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल. प्रत्येक वेळेस या समाजाबरोबर, प्रत्येक समाजाबरोबर आपण राहतोय. मला आठवतं, यापूर्वी फक्त आपले आदिवासी दिन पेपरला फोटो येण्यापुरते साजरे होत होते, परंतु ज्या दिवशी तुम्ही लोकांनी माझ्यावरती विश्वास टाकला आणि मला या तालुक्यातील सर्व समाज बांधवांची, विकासापासून वंचित राहिलेल्या समाज बांधवांची सेवा करण्याची संधी दिली, त्या दिवसापासून या संगमनेरमध्ये सर्व महापुरुषांच्या जयंती उत्सव आपण मोठ्या उत्साहात साजरा करतो. आणि यापुढे सुद्धा असं नाही का भाऊ आमदार झाले मग पहिलंच वर्ष साजरे झाले. जोपर्यंत तुमचा भाऊ आहे, तुमचा मुलगा आहे, तोपर्यंत प्रत्येक समाजाची उत्सव जयंती या संगमनेर तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करून त्या समाजातील त्या समाजातील सर्व महापुरुषांचा सन्मान करण्याचं कर्तव्य आपलं. आदिवासी समाजाने स्वातंत्र्य संग्रामातही मोलाचं योगदान दिलंय. आपले बिरसा मुंडा असेल, राणी दुर्गावती असेल, तांबा असेल, भीमा नायक असेल, यासारख्या अनेक वीरांनी आपल्या हक्कासाठी, आपल्या बांधवांच्या हक्कासाठी, आपल्या मातृभूमीसाठी बलिदान दिलंय. त्यांचा संघर्ष सुद्धा आपण बघितलाय. यापुढील कालावधीमध्ये आदिवासी बांधवांच्या शिक्षण, आरोग्य, रोजगार, शेती, उद्योग, संस्कृतीचं जतन करण्याचं कर्तव्य हे आपल्या महायुती सरकारचं आणि ते संगमनेरचा प्रतिनिधी म्हणून माझं सुद्धा आहे. त्यामुळे यापुढील कालावधीमध्ये आपल्या शासनाच्या, केंद्राच्या असेल, राज्याच्या असेल, विविध लोककल्याणकारी ज्या काही योजना आहेत त्याला पोहोचवण्याचा प्रयत्न यापूर्वी सुद्धा आपण केलाय. परंतु आज मी सायखिंडीला गेलो होतो, त्यावेळेस तेथील लोकांनी काही व्यथा व्यक्त केली माझ्याकडे. संगमनेर तालुक्यामध्ये फक्त आदिवासी बांधवांच्या जमिनी बळकावण्याचा कार्यक्रम झालाय, तर या जमिनी देण्याचं, यापुढे कुठल्या आदिवासी बांधवाची जमीन कुणी बळकावणार नाही याची काळजी मी घेणार आहे. आणि असा प्रकार कुठे होत असेल, आपल्या आदिवासी बांधवांवर कुणी अन्याय करत असेल तर तुम्ही मला सांगा, त्यांचा बंदोबस्त आपण आदरणीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून पक्का बंदोबस्त करू. त्यामुळं येणाऱ्या कालावधीमध्ये तुमच्या समाजातील मुलींना सुद्धा उच्च असं शिक्षण मिळालं पाहिजे. डॉक्टर, इंजिनियर, वकील, मोठे अधिकारी आपल्या समाजातून पुढे आले पाहिजे. समाजाच्या प्रत्येक गोष्टीच्या उन्नतीसाठी, विकासासाठी आम्ही त्यांच्याबरोबर राहू. वनउद्योगासाठी सुद्धा त्यांना सामग्री उपलब्ध करून देण्याची आपली प्रयत्न राहणार आहे.
आदिवासी परंपरा, गाणी, नृत्य, पोशाख, सण हे जगभरात मोठ्या उत्साहाने साजरा केले जातात. आज आपल्या भारत देशाच्या सर्वोच्च स्थानी राष्ट्रपतीपदी आपल्या आदरणीय मोदी साहेबांनी व सर्व सहकाऱ्यांनी मुर्मू या द्रौपदीताई मुर्मू यांना राष्ट्रपती पदाची संधी देऊन आदिवासी बांधवांचा सन्मान करण्याचा प्रयत्न केला. मी आपल्याला या निमित्ताने आश्वासन देतो, निश्चित यापुढील कालावधीमध्ये आपल्या आदिवासी बांधवांबरोबर राहील. आपल्या एकतेची ताकद यापुढील कालावधीमध्ये, आदिवासी बांधवांची ताकद सुद्धा यापुढील कालावधीमध्ये आपल्याला सर्वांना दाखवून द्यायची आहे. आपल्या सर्वांना पुन्हा मी जागतिक आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय आदिवासी.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.